नाडी, माढा तालुका, जिल्हा
जिल्हा सोलापूर.
नमस्कार मित्रांनो, आज सोलापूर जिल्ह्यातून माढा तालुका आणि नाडी या गावातून आम्हाला खास करून भेटायला फॅन लोक आलेत. आणि मित्रांनो, खरंच आज पाहायला गेलं तर ह्यांच्या गावावरती एवढं संकट आहे, जिल्ह्यावरती एवढं संकट आहे, पण एवढं सगळं दुःख विसरून आज हे लोक आम्हाला भेटायला आहेत. म्हणजे खास करून तर आम्हीच ह्यांना भेटायला जायला पाहिजे, कारण आता तुम्ही पाहिलं असेल की कशी पूर परिस्थिती, संपूर्ण गावामध्ये पूर्ण पाणी होतं, किती किती प्राण्यांची जीवितहानी झाली. आणि असं असून सुद्धा हे आज हे लोक इतक्या लांबून आम्हाला भेटायला आलेत. खरंच यांचं मनापासून माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती संपूर्ण टीमकडून ह्यांना मनापासून ह्यांचा आभार व्यक्त करतो. आणि हेच सांगतो की खरंच तुम्ही आज इथं आम्हाला भेटायला आला आणि तुम्ही तुमच्या शब्दरूपी आमचं कौतुक केलं, हीच आमच्या कामाची पोचपावती. असंच आमच्यावरती कायमस्वरूपी प्रेम राहू द्या, आमच्या टीमवरती प्रेम राहू द्या. तुमच्या आशीर्वादाने असंच आम्ही तुम्हाला अजून हसवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.